नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCBमध्ये आपण पिंपरी चिंचवड शहरातील हाऊसिंग फेडरेशनची एक मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये इथल्या नागरिकांना लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. प्रामुख्याने मावळ लोकसभा मतदारसंघ, पिंपरी चिंचवडमध्ये मावळ आणि शिरूर असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये वाकड इथे बर्ड व्हॅली हॉटेलमध्ये एक मीटिंग आयोजित केलेली आहे. त्या मीटिंगच्या निमित्ताने आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मी सुरुवातीला इथे सदस्यांना त्याबद्दल विनंती करतो. नेमक्या या मावळ लोकसभा मतदारसंघात आता दोन उमेदवार आहेत, खासदार ShrirangBarne आता विद्यमान खासदार आणि दुसरे महायुतीचे SanjogWaghere, दोन आहेत. तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आम्हाला वाकड, मी विक्रम सुभाष खोपडे, वर्धमान रेसिडेन्सी, कसपटे वस्ती, वाकडमध्ये राहतो. मी तिथे सोसायटी कमिटी मेंबर आहे. तर आम्हाला एक मोठा एक विषय असा आहे की ही जी मेट्रो आहे ती हिंजवडीपासून उजवीकडे वळालेली आहे. तर मेट्रोचा एक मोठा कॅचमेंट एरिया हा वाकड आणि पिंपळे सौदागर एरिया आहे. इथल्या स्थानिक लोकांसाठी आम्हाला कुठेही पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही, किंबहुना मेट्रो नाही, जी बनवण्यासाठी खूप सोपी होती आणि जे ॲडिशनल नवीन 7 रूट DPR मंजूर झालेत त्याच्यामध्येही या एक्सटेन्शनना मान्यता नाही. मग आम्हाला ह्या खासदारांकडून हीच अपेक्षा आहे की हा जो एक्सटेन्शन रूट असावा हिंजवडी ते कासारवाडी, हा पूर्ण रोड रस्त्यावरून आहे, BRT आहे, मोठे रस्ते आहेत, लँड ॲक्विजिशन शून्य खर्च आहे, रस्ता आहे तुमचाच आहे, बनवा आणि आम्हाला ते मेट्रो बनवून द्या, अशी अपेक्षा आणि असा प्रश्न ते आमच्या मांडतील का आणि रेल्वे मंत्रालयाकडून यांची मान्यता घेतील का, अशी एक विचारणा आम्हाला त्यांच्यातर्फे आहे.
अत्यंत महत्त्वाचा मेट्रोचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये मेट्रोचं जाळं निर्माण झालं पाहिजे. मेट्रो आहे ती आत्ता अर्धवट स्वरूपामध्ये फक्त पिंपरीपुरती आहे. वास्तविक हिंजवडीपासून चाकण, तळेगाव, रांजणगाव हा संपूर्ण इंडस्ट्रीयल जो परिसर आहे तो याच्यात कव्हर झाला पाहिजे. अगदी महत्त्वाचं. दुसरं काय आणखी?
दुसरं एक हे होतं की आपल्याकडे ज्या लोकलच्या फेऱ्या आहेत, ज्या आपल्या ट्रेडिशनल ट्रेन्स आहेत त्या खूप कमी आहेत आणि कोविड नंतर महत्त्वाच्या ज्या ट्रेन्स आहेत त्या टायमिंग्स बदललेल्या आहेत. सिंहगड एक्सप्रेस असेल किंवा ह्या गोष्टी आहेत आणि लोकलचं मधल्या फेऱ्या रद्द होतात, त्या लोकलच्या फेऱ्या वाढतील का हा एक त्यांच्यासाठी प्रश्न आहे, किंवा ते आमच्या प्रश्नावरती मांडतील का रेल्वे मंत्रालयांपर्यंत.
अगदी बरोबर. काय नाव तुझं?
मी अशोक मोतीलाल लोढा, यशविन अँड कोर हॉटेल टिपटॉपच्या मागे इथे राहतो आणि 2 वर्षापासून या ठिकाणी राहतो आहे. आणि केंद्राने जी आज जी परिस्थिती आहे की लोकांना फुकट वाटणे, फुकट पैसे देणे, फुकट धान्य देणे हे बंद केलं पाहिजे, कारण की त्याच्यामुळे काम करणाऱ्या लोकांची फार समस्या होऊन गेलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की यांना रोजगार द्यायला पाहिजे यांच्याकडनं आणि इकॉनॉमी वाढवायला पाहिजे आणि गरिबी कमी करायला पाहिजे. गरिबी म्हणजे गरिबी जितकी कमी करता येईल, स्वतः प्रत्यक्ष त्यामध्ये गव्हर्नमेंटने फुकटात न देता त्यांना कामधंदे दिले पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ते त्याकडे लक्ष नाही देता गव्हर्नमेंट त्यांना फुकटात धान्य देते, फुकटे धान्य विकलं जातं आणि फुकटात पैसे देतात आणि त्याच्यामुळे त्यांना ते दारू पितात आणि ते कामावर येत नाही. 500-500 रुपये रोज मजुरीला द्यावं लागतं, शेतीला कामाला मजूर मिळत नाही आणि फार बिकट परिस्थिती निर्माण केलेली आहे या पद्धतीने.
छान. आपलं काय नाव?
नमस्कार, मी सुधाकर दिवाण.
काय अपेक्षा काय तुमच्या?
अपेक्षा आहे की या बाजूचे सर जसं म्हणाले तशी स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती करून रोजगार दिला पाहिजे, त्या लोकांचं जीवनमानाची उंची वाढवली पाहिजे. कारण आपण आता पाहतोय की लेबर प्रॉब्लेम खूप मोठा निर्माण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, कुठल्याही शहरामध्ये जाल तुम्ही तर परप्रांतीय लेबर आहे, आपल्या लेबरला काही कामच नाही आहे. तर ती रोजगार निर्मिती करून स्थानिक लोकांना प्राधान्य देऊन त्यांना रोजगार निर्मिती करून त्यांचं जीवनमान उंचवावं अशी अपेक्षा आहे.
नाही, पिंपरी चिंचवडसाठी मावळ लोकसभा मतदारसंघाचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
स्थानिक भागाचा विकास झाला पाहिजे. मी ह्या भागात नवीन आहे, त्यामुळे काय म्हणतात त्याला, प्रत्येक प्रॉब्लेम मला माहीत नाही आहे, पण तरी स्थानिक रोजगार निर्मिती म्हणा किंवा आणखीन जे केंद्र सरकारचे ते आपल्याला मदत करू शकतात कुठल्याही विकास कामामध्ये, ते त्यांनी केली पाहिजे.
अच्छा, धन्यवाद.
नमस्कार, मी धनराज जगताप, पुनावळेमध्ये राहतो, यशवंत इन्फिनिटीमध्ये. सगळ्यात महत्त्वाचा आत्ता मुद्दा जो आहे तो आहे वाहतुकीचा. कारण आपला जो हायवे आहे मुंबई बेंगलोर, तो आपला पुनावळे आणि वाकड रावेत या भागातून जातो. आणि ज्या पुनावळे ताथवडे हा जो विषय आहे, इथं जे अंडरपास आहे, इथले स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यासाठी सकाळ आणि संध्याकाळ इतका प्रचंड वाहतुकीचा त्रास हा प्रत्येक नागरिकाला होत आहे. आणि माझी हीच एक मागणी राहील की हे केंद्र सरकारच्या त्यांच्या अंतर्गत हा विषय आहे.
रिलेटेड
ह्या आपल्या उमेदवाराकडून हीच अपेक्षा करतो की हा वाहतुकीचा जो प्रश्न आहे अत्यंत गंभीर स्वरूपामध्ये घेऊन हा नागरिकांना सोडवून हा याच्यासाठी काहीतरी परमनंट सोल्युशन काढावं, ह्याच्यासाठी मी इथं हे माझं मत मी मांडेल. आणि हे प्रत्येक नागरिकांची ही खरंच अडचण आहे आणि ही दूर व्हावी हीच माझी एक मागणी आहे.
नाही, वाहतूक समस्या अत्यंत महत्वाची आहे. पिंपरी चिंचवड आता ट्रॅफिक जाम होत चालले. आत्ताच 30 लाख लोकसंख्या आणि 40 लाख वाहने आहेत आपल्याकडे.
नमस्कार, मी प्रशांत पाटील, संस्कृती सोसायटी. माझे ॲक्च्युली दोन प्रश्न आहेत या ठिकाणी भावी खासदारांकडनं. प्रथम, ही मीटिंग जी आपण सोसायटी रिलेटेड ऑर्गनाईज केलेली आहे, त्यामुळे थोडं आम्ही अर्थातच सोसायटीच्या रिलेटेड या ठिकाणी बोलू इच्छितो. हा जो मतदार आहे पिंपरी चिंचवडचा मतदार, हा सोसायट्यातनं हा सुज्ञ आणि जागरूक आहे, प्रामाणिकपणे कर भरणार आहे. जवळजवळ 95% हा नागरिक कर भरतो, तरीसुद्धा काही प्रमाणात, काही नाही बऱ्याचशा प्रमाणात इथे नाराजी आहे. कदाचित ते उघडपणे येत नसेल, परंतु बऱ्याचशा प्रमाणात नाराजी आहे आणि अनेक प्रश्न आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर पाण्याचा प्रश्न.
10-15 वर्षापासून तीच परिस्थिती पाण्याची. आता यात खासदार काय करू शकतात? तर भावी खासदार निदान नियोजन करून ही जी लोकसंख्या आत्ताच उल्लेख केला 30-40 लाख लोकसंख्या झाली, हे नियोजन का होत नाही? पवना डॅम दरवर्षी 100% भरतो, तरीसुद्धा दरवर्षी पाण्याची अडचण आपल्याला येते. इंद्रायणी, पवना, भामा बेसिक प्रश्न झाला, पाण्याचा झाला, असे अनेक उदाहरणं देता येतील. वाहतुकीचा यांनी नुकताच मुद्दा मांडला आहे. त्यानंतर आपले काही लोकल मुद्दे आहेत स्थानिक, जसं उपभोक्ता कर किंवा इतर, परंतु आज अ केंद्र म्हणून घनकचरा व्यवस्थापन हे केंद्राच्या रिलेटेड आहे, त्याला काहीतरी मापदंड तुम्ही दिले पाहिजेत. आणि ह्या मुद्द्यावरती भावी खासदारांनी हा जो मतदार आहे सोसायटीमध्ये राहणारा, ज्याला आपण व्हाईट कॉलर म्हणू, ह्याच्यासाठी तुम्ही नेमकी काय तुमच्या मनात ह्यांच्याबद्दल रोडमॅप आहे? कारण मावळ मतदारसंघ तसा खूप मोठा आहे, त्याच्यात चिंचवड आणि त्यात आपला भाग, तरीसुद्धा लाखाच्या वर मतं असलेला हा मतदार आहे. यांच्यासाठी तुमच्या मनात काय योजना आहे त्या तुम्ही द्याव्यात. आणि दुसरा प्रश्न पर्यावरणाच्या रिलेटेड आहे, कारण तुम्ही केंद्रात आता खासदार असणार आहात. पर्यावरण, जागतिक वातावरण, हे प्लास्टिक निर्मिती ह्या बाबतीत, नदी प्रदूषण, मागे इंद्रायणीत बरेचसे मासे वारलेले, तर हे मुद्दे आम्हाला खासदार किंवा केंद्राकडेच मांडणं अपेक्षित आहे, कारण ते आमदार किंवा ह्यांच्याकडे येणार नाही.
नदी प्रदूषण हा फार मोठा
तर ह्याच्यावर खासदार म्हणून तुमच्याकडे काय प्लान आहेत, तुम्ही पर्यावरणाबद्दल काय तुमची अपेक्षा आणि कसं पुढं नेणार? आणि हा मुद्दा ज्वलंत होणार आहे. 1.5 डिग्री सेल्सिअसने तापमान वाढ झालेलं आहे आणि हे जर झालं तर हे परिस्थिती आपल्या फ्युचरसाठी अतिशय दुर्दैवी असणार आहे. ह्याबद्दलही त्यांनी सांगावं. धन्यवाद.
नाही, पटेल साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. Pimpri Chinchwad शहरामधलं प्रदूषण, नद्यांचं प्रदूषण, तीनही नद्या पवना, इंद्रायणी, मुळा यांचं महागटार झालेलं आहे. त्याला सर्वस्वी कारणीभूत महापालिका. आता ते सोसायट्यांना वारंवार ते नोटिसा काढतात, तुमचे STP सुरू नाहीत वगैरे वगैरे, पण महापालिकेला कोणी नोटीस काढायचा हा फार मोठा प्रश्न आहे त्याच्यामध्ये. <laughs> काय अपेक्षा काय तुमच्या भावी खासदारांकडून अपेक्षा काय?
मी सुधीर देशमुख, फेडरेशन मेंबर आणि सेक्रेटरी आहे. जर अपेक्षा म्हटलं केंद्राच्या रिलेटेड, फक्त अपेक्षा तर भरपूर आहे. बेसिक्स म्हणजे जसं आपण प्रदूषण झालं, पाणी झालं, वाहतूक झालं, या पालिकेपासून तर राज्य शासनाच्या काही कार्यक्षेत्रात येतात, परंतु केंद्राकडंच म्हणजे जे आत्ता खासदार आहेत त्यांच्याकडनं जर अपेक्षा बघितल्या, आपला जो एरिया आहे स्पेशली मावळ, मावळचा इकडचा तुकडा is a IT belt आणि खाली घाटाच्या खाली जर गेलं तर इंडस्ट्रीयल बेल्ट आहे. All and all industry is prevalent, म्हणजे पूर्ण इंडस्ट्रीयल बेल्टमध्ये मावळ येतं. इंडस्ट्रीसाठी खासदारांचं काय आउटलुक आहे, रोजगार निर्मिती त्यात इन्क्लूड होतं. मेन आम्ही जो आहोत सोसायट्यांमधला वर्ग मोस्टली IT मध्ये काम करतो, तर IT मध्ये असणाऱ्यांचे समस्या जर बघितलं तर एक बेसिक आहे वाहतूक समस्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या रिलेटेड, पण त्याच्याही वरती जाऊन कारण जसं वाहतूक म्हणू तर खासदार हात झटकता, राज्य शासन हात झटकतं आणि ते पालिकेकडे येतं. मग ग्रामपंचायत आहेत, 13 वेगवेगळ्या संस्था आहेत, प्रत्येकजण टोलवाटोलवी करतं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. आता खासदारांकडे हा प्रश्न का मांडावा की ह्याचा इम्पॅक्ट जो आहे ओव्हरऑल पूर्ण IT सेक्टरवरती होतोय. आपण त्यातल्या त्यात जर हिंजवडी स्पेसिफिकली बघितलं, एक महाराष्ट्रातली सिलिकॉन व्हॅली म्हणून प्रोजेक्ट केलेली एक एरिया आज आपण किती मागे राहिलोय ह्याचं आपल्याला प्रत्यय येईल जर आपण कम्पेअर केलं बाकी डेव्हलप होणाऱ्या सिटीज, गुरगाव घ्या, नोएडा घ्या किंवा मग हैदराबाद आणि बँगलोर, हैदराबाद स्पेसिफिकली, तर ते लोक एवढे पुढं का गेली?
हैदराबाद, बँगलोर सुद्धा प्रगती
कंपन्या तिकडं, त्यांची ओढ कंपन्यांची तिकडं काय? पुण्यामध्येच ईस्ट साईडला सिटी म्हणजे खराडी आणि तिकडं का जात आहेत कंपन्या, हिंजवडीत का येत नाही आहेत? स्पेसिफिकली नाव न घेता बोलायचं झालं तर आम्हाला हिंजवडीतले जागा सुद्धा दाखवू नका असं कंपन्या बोलायला लागल्या.
हो, अरे बाप, हा तर फार गंभीर मुद्दा आहे.
हा गंभीर मुद्दा आहे. मग कंपन्या जर यायला नाही म्हणत असतील आणि MIDCनी, हे तुम्ही ऑब्झर्व केलं की माहिती नाही, पण एक रिपोर्टर म्हणून तुम्ही आजही एक फेरफटका मारला, 10 वर्षापूर्वी इंडस्ट्रीयल बेल्ट होता, आज पूर्ण रेसिडेन्शियलसाठी MIDC plot भाड्याने देते.
I2R झालं, मॅक्झिमम I2R.
मग तिथं रेसिडेन्शियलसाठी इंडस्ट्रीयल बेल्ट बनणार होता. आज परत कमिंग बॅक टू IT पॉलिसीवरती आपल्याकडे कंपन्या येत नाहीये, त्याचं
थोडक्यात खासदारांनी IT पॉलिसीवरती लक्ष द्यायला पाहिजे.
लक्ष द्यावं. आणि ह्या IT पॉलिसीचे रूट कॉजेस जर बघितले की हिंजवडी का मागे राहतं, तर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, रस्ते नाही आहेत, पाण्याची व्यवस्था नाही आहे, गटार व्यवस्था नाही आहेत. साधं जर गेलं हिंजवडी फेज 1ला कचऱ्याचे ढीगच्या ढीग असतात आणि मल्टीनॅशनलचे येणारे वरिष्ठ अधिकारी त्यांना त्या कचऱ्याच्या ढिगातून आपल्याला दररोज सकाळी घेऊन जायचं असेल तर काय इम्प्रिंट आपण सोडतो ह्या जगावरती? आणि महाराष्ट्राची सिलिकॉन व्हॅली, साधं कचरा व्यवस्थापन आपल्याकडे नाहीये, बाकीच्या गोष्टी तर सोडून द्या.
नाही, हिंजवडीचा प्रश्न फार मोठा आहे सुधीरजी. हिंजवडी बरोबर त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो Talwade IT park. Talwade IT पार्कमध्ये जवळपास 25 एक मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, जवळपास 50,000 IT कामगार तिथे कर्मचारी आहेत. परंतु तळवडेमध्ये सुद्धा अत्यंत वाईट परिस्थिती आहे. एकाही राज्यकर्त्याचं त्याच्याकडे बिलकुल लक्ष नाही. म्हणजे आज आपण ITचा एकूण इम्पोर्ट एक्सपोर्टमधला जर शेअर पाहिला, पिंपरी चिंचवड पुणेमधला, हिंजवडी, तळवडे, खराडी या तिन्हींचा, तो त्या तुलनेमध्ये केंद्र सरकार किंवा इथले खासदार हे लक्ष देत नाही, हे मान्य केलं पाहिजे.
3 किलोमीटरला जर एका बाजूने 1.5 तास आणि यायला 1.5 तास, जर 3 तास वेस्ट करत असेल एक माणूस, जो जगातली अर्थव्यवस्था बदल
हा नाही नाही नाही. मग जो बँगलोरची समस्या आहे ट्रॅफिकची, त्याच्यामुळे बँगलोर थोडं बॅकला गेलं, तोच प्रॉब्लेम आता आपल्याकडे यायला लागलेला आहे.
बॅकला गेला, हैदराबादवरती गेला.
काय तुमच्या अपेक्षा काय नेमक्या नवीन खासदाराकडून? म्हणजे येणार
मी प्रशांत शिंदे इलिझम सोसायटी वाकड. मी जवळपास इथे 10 ते 12 वर्ष झालं मी या वाकड एरियात राहतोय.
त्याआधीही मी पुणे हा एरियाही बघितला. त्याआधीही मी वाकडमध्ये शिफ्ट होण्याच्या आधी मी पुणे हा यॉन IT park वगैरे इकडला एरिया आणि पेठेतलाही एरिया बघितला. जी काही डेव्हलपमेंट त्या एरियामध्ये पुणे मतदारसंघात होते त्या प्रकारची डेव्हलपमेंट आपल्या ह्या भागामध्ये नाही. आत्ताच माझे काही मित्र बोलले की त्याप्रमाणे पाण्याचा प्रश्न, कचरा व्यवस्थापन, जर आपण इथं हिंजवडी जर ही जरा सिलिकॉन IT city आहे, similar kind of the Bangalore, तर आपण ते का डेव्हलप करत नाहीत? We are big tax payer area, कारण की आणि तर त्याचा मोबदला आपल्याला त्या रिटर्नमध्ये मिळत नाही. तर आणि तो राहिलेला प्रश्न जो आहे, जो मेट्रोचा निर्णय जो घेतलेला आहे तो एकदम पूर्णतः हा चुकीचा निर्णय आहे. तर त्यांनी पिंपळे सौदागर, वाकड हा एरिया त्यांनी जिथं मेजर पॉप्युलेशन आहे त्या ठिकाणी त्यांनी तो कव्हर करायला पाहिजे होता. काही स्पेसिफिक लोकांच्या लागेबांध्यासाठी, त्यांच्या जागेसाठी, त्यांचे व्हॅल्युएशन वाढावे ह्याच्यासाठी जर तुम्ही तो मेट्रोचा रूट बदलताय तर हे अत्यंत खेदजनक गोष्ट आहे. आणि मतदार आता एवढा जागृत झालेला आहे की 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं, तर 10 वर्षामध्ये तुम्ही केले तर आम्ही मतदान करायचं कुणाला, आम्हाला ही आवाज उठवायचा कुठे? आणि कारण की तुम्ही जर एखादा विचारत असेल तर त्याच्यावर तुम्ही दखलच घेत नाही तर लोकांनी बोलायचं कुणाकडे? तर त्या गोष्टीमुळे जर माझी अपेक्षा आहे की दोन्ही पक्षाचे उमेदवार आहेत तर त्यांनी ह्या गोष्टीवर केंद्रामध्ये बी आवाज उठवला पाहिजे. आणि आत्ताच माझे एक मित्र म्हणले की निसर्गाला सांभाळलं पाहिजे, कारण की तो बी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर तो विषय जातो.
हो, तो
तुम्ही आज पुण्यात जाताल, तुम्ही पुण्यात गेल्यानंतर लोक काय प्रिफर करतात की नाही आज आपण फेरफटका मारून पुण्यात यावं, थंड वाटतं, FC रोडला जाऊ, जंगली महाराज, तसं काही तो तुम्ही डेव्हलप केलं का? त्याही गोष्टी त्यांनी त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. माझी तेवढीच अपेक्षा आहे.
धन्यवाद, धन्यवाद. प्रदूषणाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा यासाठी आहे. नद्यांची फक्त आपण परिस्थिती पाहतो, आपल्याकडं फार मोठ्या प्रमाणात धूळ आहे असा MPCBचा रिपोर्ट आला. ह्या बहादरांनी जवळपास 15-20 कोटी खर्च केले. प्रत्येक चौकामध्ये मोठे ते फवाऱ्याचे एक मोठे चेंबर उभे केले. मला प्रत्येक प्रत्येक कॉमन मॅनला सुद्धा प्रश्न पडतो, खरंच हा फवाराने ही धूळ खाली बसणार आहे का? म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं प्रचंड मोठं करप्शन सुरू आहे त्या निमित्ताने. तुमचं नाव?
नमस्कार, मी सचिन डेकाटे, एलिझियम सोसायटी. मी पण पुण्यामध्ये माझं वास्तव्य म्हणजे एक 10 वर्ष आता वाकडमध्ये होत आले. तर पहिली गोष्ट प्रकर्षाने जी जाणवली की आपलं आता जे टेम्परेचर आहे हे पुन्हा म्हणजे ज्या पद्धतीचं 10 वर्षापूर्वीचं होतं टेम्परेचर 30-32च्या पुढे नव्हतं, आता हे बघा ऑलमोस्ट 40पर्यंत आहे. म्हणजे हे पहिला मुद्दा होता प्रदूषणाचा, तर त्यावर सरकारने केंद्रित काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्यानंतर लोकांनी इथे ज्या ऑलरेडी सांगितलेलं आहे की पाणी, लाईट, कचरा व्यवस्थापन हे डेली फॅक्टर्स आहेत जे इथे लोक राहतात. तर it is a struggle, म्हणजे हा जो स्ट्रगल आहे लोकांना, हे त्यांनी त्या मूलभूत गरजांकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर त्यामुळे जसं IT industry इथे त्यामुळे वाढलं आहे, परंतु हे जर असंच राहिलं तर आपण फार मागे जाणार आहोत, कारण पूर्ण ही इकॉनॉमी जी आहे पुण्याची जी झाली पूर्ण ITवर झाली. याच्या व्यतिरिक्त जो केंद्राकडे अजून दुसरा एक माझा मुद्दा होता की जे बरेचसे पब्लिक एंटरप्राइजेस बंद पडत चालले आहेत, तर आता हा पूर्ण कॅपिटलिझम चाललाय. म्हणजे हा आता सेंटर जर तुम्ही बघितलं की अमुक एअर इंडिया विकली, की अमुक BSNL धंद्याला लावली,
सरकारी कंपन्या विकल्या.
आता लोकांना हे सांगू इच्छितो की हा जो मध्यमवर्गीय आज जो देशात निर्माण झालेला आहे हा मूलतः बेसिकली जॉब क्रिएशनमुळे झालेला आहे. मध्यमवर्गीय फळी ही आधी नव्हती, 1947ला हे बिलकुल नव्हतं, तेव्हा फक्त जमीनदार आणि बाकी सगळे कामगारच होते. हे जेव्हा पाचवं वेतन आयोग वगैरे जेव्हा आले तेव्हा रेल्वे म्हणा किंवा अशा बरेचशा पब्लिक सेक्टर बँका म्हणा, ह्याच्यात 10वी 12वी झालेल्या लोकांना रोजगार मिळाले, तेव्हा कुठे हा मध्यमवर्गीय निर्माण झालाय. आताची जी परिस्थिती जर तुम्ही बघितली तर गव्हर्नमेंटचं पूर्णपणे अडाणीला द्या फक्त, म्हणजे काही ठराविक हे स्पेसिफिक कॅपिटलिस्ट नेचर जो चाललाय, हे आमचे जे प्रतिनिधी आता जे जातील त्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावं की हे असं एकतर्फी धोरण जर झालं तर देशाला विकून खातील की काय, ती भीती वाटायला लागली.
कठीण आहे. ती भीती वाटायला
काही दिवसांनी हिटलरशाहीची
हा, म्हणजे सामान्य माणूस जो आता हा मध्यमवर्गीय जो आहे हा आपण डिक्टेटरशिपकडे चाललो की काय, हे थोडं थांबलं पाहिजे. हे लोकशाही फक्त मग फक्त पुस्तकांमध्ये राहणार.
नाही, जोपर्यंत नागरिक, जोपर्यंत जनता या विषयावरती जा विचारायला शिकत नाही तोपर्यंत पुढारी ताळ्यावरती येणार नाही. तुम्ही जा विचारायला शिकलं पाहिजे.